कोल्हापुरात महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगारांची साहित्य अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं गृहोपयोगी वस्तूंच्या संचाचा अर्ज दाखल करण्यासाठी ही मोठी गर्दी झाली आहे. तर आचारसंहिता लागू झाल्यानंतर साहित्य वाटप बंद होईल, त्यामुळे ही गर्दी असल्याची माहिती मिळते. रात्री 12 पासून अनेक जण जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी रांगेत उभे आहेत. कोल्हापुरातल्या market yard परिसरात हजारो महिला आणि बांधकाम कामगार हे सध्या रांगेत उभे आहेत. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊया. शेखर, खरं तर कामगार कल्याणकारी मंडळाकडे अर्ज दाखल करण्यासाठी ही मोठी गर्दी उडाली आहे, काय नेमकं म्हणणं आहे या सगळ्या कामगारांचं?
विक्रांत, एक मेसेज व्हायरल झालेला आहे की आता काही दिवसातच आचारसंहिता लागू होईल आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर काही काळासाठी हे जे वाटप होणार होतं ते मात्र काही दिवस बंद होईल, म्हणूनच ही सगळी गर्दी जी आहे ती कोल्हापुरातल्या बांधकाम कामगारांची आपण पाहायला मिळते. जर आपण ही दृश्य पाहिली तर दूरपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ही सगळी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. जवळपास 1 किलोमीटरपर्यंतच्या रांगा ज्या आहेत त्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. रात्री 12 पासून विक्रांत हे सगळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर याच संदर्भात इथले आयोजक जे आहेत त्यांच्याकडून देखील आपण याबाबत माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. मात्र सध्या आपण ही सगळी दृश्य जी आहे ती पाहतोय. कोल्हापुरातल्या market yard परिसरामधली सगळी दृश्य आहेत ज्या ठिकाणी ही सगळी गर्दी पाहायला मिळते. अर्ज दाखल करण्यासाठी ही गर्दी जी आहे आयोजक आहेत. खरं तर व्हायरल मेसेज आहे काय, मात्र या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. काय नेमकं आव्हान या सगळ्या गर्दीला या ठिकाणी करतात?
आज यांना सांगतोय ह्यातला एकही लाभार्थी वंचित राहणार नाही आहे. ह्यांची मुदत आहे त्यांना ठराविक, जसं की मी तुम्हाला मगाशी दाखवलं, ह्या लाभाला तब्बल 2 वर्षाचा कालावधी आहे. तर लोकांना असा गैरसमज झालेला आहे की आचारसंहितानंतर ही योजना बंद होणार आहे. मग लोकांना आता हे सांगायचं आहे आम्हाला की तुमची मुदत आहे, ही योजना 2 वर्ष चालू राहणार आहे, त्यामुळे कोणी घाई करू नका.
जर विक्रांत बघितलं तर अनेक जण जे आहेत ते आपल्याला साहित्य या ठिकाणी मिळावं यासाठी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. दूरपर्यंत रांगा ज्या आहेत ते लागल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. काही महिला देखील आहेत, त्यांच्याकडे देखील आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कधी आलाय तुम्ही?
5ला, पहाटे 5.
सकाळी 5ला.
5लाच.
तर ही योजना चालूच राहणार आहे, तुम्ही गडबड करून का आलाय असं या सगळ्यांचं आयोजकांचं म्हणणं आहे.
हा?
गडबड करायची काय गरज आहे, एक हे साहित्य मिळणार आहे असे सगळ्यांचे म्हणणं आहे.
गर्दी म्हणून पैसे यायचे पाहिजे नाही, त्यामुळे कसं झालं गर्दी आहे म्हणून
कधी आलाय का?
आम्ही 4ला आलोय.
तुम्हाला काय सांगितलंय, बंद होणार आहे सर?
नाही नाही, चालूच होणार खरं. निवडणूक लागा मध्ये बंद होणार आहे महिनाभर, म्हणून तुम्ही या म्हणून सांगितले आम्हाला. हा.
बघितलं तर ह्या सर्वसामान्य घरातील बांधकाम कामगार आहेत ज्यांना बाहेर एक मेसेज आहे की आचारसंहिता आता कुठल्याही क्षणी लागेल आणि त्यानंतर मात्र काही काळासाठी ही योजना जी आहे ती बंद जी आहे ती करण्यात येणार आहे आणि म्हणूनच ही सगळी गर्दी जी आहे ती कोल्हापुरात आज पाहायला मिळते.
हो हो
त्यामुळं नक्कीच एकीकडे एक वर्षाची मुदत असताना देखील नागरिक जे आहे ती धावपळ करून या ठिकाणी आचारसंहितेपूर्वीच आपल्याला ही साहित्य जे आहे ते मिळावं यासाठी धडपडताना या ठिकाणी पाहायला मिळतात. विक्रांत.
खरंय शेखर, एक चुकीचा मेसेज हा व्हायरल होतो आणि त्यामुळे नागरिकांची मोठी झुंबड उडालेली सध्या पाहायला मिळते. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केलीत आणि ही सगळी प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवलीत त्यासाठी.